आणि त्यातले दोन मुख्य असे कलम मी आपल्यासमोर आपल्याला सांगून मी इथे थांबणार आहे. मग आपण सामूहिक शपथ घेणार आहोत. पहिला कलम आहे की आता येऊ घातलेल्या 26 जानेवारीला आपण आपल्या गावामध्ये ग्रामसभा घेणार आहोत आणि त्या ग्रामसभेमध्ये आपल्याला ठराव घ्यायचा आहे. आणि तो ठराव असा असेल की आमच्या गावामध्ये एकही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ आणि जन्माला येणाऱ्या मुलीच्या नावाने कन्या जन्म आनंद सोहळा साजरा करू आणि कन्या जन्म आनंद सोहळा साजरा करण्यासाठी एक 10 रुपयाची योजना राबवली. ही लोकसहभागाची योजना असणार आहे. आपल्या गावामध्ये साधारणतः समजा सरासरी 15,000 लोकवस्ती असेल आणि आपल्या गावामध्ये मुलीचा जन्म झाला तर प्रत्येक व्यक्तीने 10 रुपयाचं योगदान द्यायचं आहे. मिळून 15,000 गुणिले 10 किती होतात?
1.5 लाख.
किती होतात? कुणीच बोलत नाही. किती होतात? 1.5 लाख होतात. मग प्रत्येक व्यक्तीचा सहभाग फक्त 10 रुपयाचा आहे, पण मुलीच्या नावाने 1.5 लाख रुपयाची ठेव पावती आपण करू शकतो. यामध्ये दोन गोष्टी होणार आहेत की मुलीचं भविष्य सुद्धा सुरक्षित राहणार आहे आणि नंबर 2 की लोकसहभाग याच्यामध्ये असणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटेल की माझं सुद्धा पुण्य याच्यासोबत जोडलेलं आहे, माझं सुद्धा सत्कार्य याच्यासोबत जोडलेलं आहे. म्हणजे लोकसहभाग आणि मुलीचं भविष्य उज्ज्वल करण्याची अशी दुहेरी अशी ही योजना म्हणजे 10 रुपयाची जादू योजना आहे. तर यंदाच्या 26 जानेवारीला प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा व्हावी, ग्रामसभेमध्ये ठराव व्हावा की आमच्या गावामध्ये एकही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही आणि प्रत्येक स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी आम्ही कन्या जन्म आनंद सोहळा साजरा करू आणि तो साजरा करण्यासाठी आमच्या गावामध्ये 10 रुपयाची योजना राबवू. ही 10 रुपयाची योजना राबवणं अत्यंत सोपं आहे, साधं आहे आणि आपल्या आपल्या गावामध्ये कोण कोण राबवण्याचा संकल्प करत आहे आपण हात वर करूया. जवळपास सगळ्यांचेच हात वर आलेले आहेत. Very good. सगळ्यांनी आपापल्या गावामध्ये ही 10 रुपयाची जादू योजना राबवायची आहे. हा पहिला भाग. दुसरी गोष्ट म्हणजे संस्कृती ही आपली भारतीय संस्कृती जगाच्या पाठीवर उच्च अशी संस्कृती समजली जाते, नव्हे ती आहेच. आणि या संस्कृतीमध्ये सांगितल्याप्रमाणे विवाह सोहळा हा सुद्धा एक संस्काराचा भाग आहे आणि या संस्कारामध्ये सुद्धा आपल्याला आणखीन एक छानसा गोष्ट त्याच्यामध्ये ॲड करता येईल, तो म्हणजे विवाह सोहळ्यामध्ये आपण 7 फेरे घेतो. पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेली ती वचनं असतात. त्या वचनासोबत आपण आणखीन एक वचन ॲड करूयात आणि तो म्हणजे 8वा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा.
सात फेऱ्यामध्ये सात वचनं झाल्यानंतर हा आठवा फेरा आणि त्याचा मंत्र आहे की लेका एवढीच लेक ही भारी, लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजे जेवढा मुलगा भारी आहे तेवढीच मुलगी पण भारी आहे आणि जेवढी मुलगी भारी आहे तेवढा मुलगा सुद्धा भारी आहे. त्यामुळे लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. अशा प्रकारचा मंत्र पत्रिकेमध्ये छापायचा, त्याचा बॅनर करून मंडपात लावायचा आणि प्रत्यक्ष पंडितजी जेव्हा हे सगळे फेरे घेतात आणि मंत्र म्हणतात तेव्हा हा मंत्र त्यांना सांगून त्यांच्याकडून हा मंत्र म्हणून घ्यायचा आणि वधूवरांनी आठवा फेरा घ्यायचा आणि हा छानपैकी चांगला सक्सेस होतो. त्याचं कारण की वधूवर सोबत दोन्हीही परिवाराचे सदस्य असतात, सोबत मोठ्या प्रमाणामध्ये समाज उपस्थित असतो, समाजाचे मान्यवर उपस्थित असतात आणि त्यामुळे हा आठवा फेरा 100% यशस्वी होतोच होतो. महाराष्ट्रापासून सुरू झालेला हा आठवा फेरा आता हरियाणा, राजस्थान आणि गुजरातमध्ये पोहोचलेला आहे आणि आतापर्यंत 11,500 पेक्षा जास्त वधूवरांनी आठवा फेरा घेतलेला आहे आणि त्यातून झालेला सकारात्मक बदल आपण पाहत आहोत.